पूज्य भंते उपाली बोधी यांच्या मार्गदर्शनाखाली आषाढी पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा वर्षवासाचं आयोजन संबोधी बुद्ध विहार लासूर स्टेशन येथे सुरू झालं आहे. आषाढी पौर्णिमा ते अश्विनी पौर्णिमा या कालावधीमध्ये पूज्य भंते उपाली बोधी यांच्या मार्गदर्शनाखाली संबोधी बुद्ध विहार लासूर स्टेशन येथे वर्षवासास सुरुवात झाली आहे. श्रावणी पौर्णिमेला बुद्ध धम्मात विशेष महत्त्व आहे. श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी तथागत गौतम बुद्धांनी अंगुलीमालाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. अंगुलीमालाच्या मनात दया निर्माण करून त्याला अहिंसक मार्गावर चालण्यास प्रवृत्त केलं. त्यामुळे या दिवसाला बौद्ध धर्मात एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. बौद्ध बांधवांकडून तो श्रद्धेनं साजरा केला जातो. श्रावणी पौर्णिमेचं औचित्य साधत पूजनीय भंते उपाली बोधी यांच्या मार्गदर्शनाखाली लासूर स्टेशन शहरामध्ये कॅन्डल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं लासूर स्टेशन परिसरातील बौद्ध उपासक व उपासिका, बालबालिका उपस्थित होते. निर्भीड ज्योत न्यूज प्रतिनिधी नाशिक, अशोक पगारे, उपसंपादक, नाशिक.